अब्दुल रेहमान वसीम पटेल यांचे कोल्हापूर शिक्षण उपसंचालक माननीय महेश चोथे साहेब यांच्याकडून सत्कार. कोल्हापूर जिल्हा परिषद यांच्या वतीनं घेण्यात आलेल्या सन 2024-25च्या प्रज्ञाशोध परीक्षेत उर्दू माध्यममध्ये वसीम हैदर अली पटेल यांचे पुत्र व आमचे नातू अब्दुल रहमान वसीम पटेल, इयत्ता चौथी, जिल्ह्यात पहिला क्रमांक मिळाल्याबद्दल आज कोल्हापूर शिक्षण उपसंचालक माननीय महेश चोथे साहेब यांच्याकडून सत्कार करण्यात आला. यावेळी साहेबांनी पुस्तक व बुके देऊन अब्दुल रेहमानचे सत्कार केला व अभिनंदन केलं. पुढे मुलाला जे काही सहकार्य लागेल ते आपण करू, मुलाला चांगले मार्गदर्शन करावे अशा सूचना दिल्या. यावेळी महाराष्ट्र राज्य शिक्षक सेनेचे उर्दू विभाग राज्याध्यक्ष मुश्ताक पटेल सर, कोल्हापूर जिल्हा शिक्षक सेनेचे माध्यमिक जिल्हाध्यक्ष संतोष आहिरे सर, वसीम पटेल सर, आबिद पटेल सर व शाहिस्ता पटेल मॅडम उपस्थित होते. मुश्ताक पटेल, राज्याध्यक्ष, उर्दू विभाग, महाराष्ट्र राज्य शिक्षक सेना.
चालू घडामोडींचे अपडेट्स जाणून घेण्यासाठी आपल्या Hirkani News चॅनलला सबस्क्राईब जरूर करा, लाईक करा, कमेंट करा आणि शेअर करा. बेल आयकॉनवर प्रेस करा आणि नोटिफिकेशन्स मिळवा.